तुम्हाला त्रास आहे का समजा पवार कुटुंब एक आलं एकत्र तर काय त्यांचा कुटुंबाचा भाग आहे काय प्रॉब्लेम आहे मला तर काहीच म्हणजे अडचण नाही पवार ते एकच होते ना आजही ते सर्वजण पवार कुटुंब म्हणून एकत्र आहे कुटुंब म्हणून एकत्र आहेत राजकारण म्हणून वेगळे कुटुंबाच्या कुठल्याही सार्वजनिक कार्य कार्यक्रमाला एकत्र येत आता अजितदादा सारखा का काम करणारा माणूस महाराष्ट्रात आता उपमुख्यमंत्री झालेत आदरणीय आमच्या ताई दिल्लीमध्ये बघा तुम्हाला सांगतो म्हणजे अभिमानानं सांग दिल्लीमध्ये काम करण्यासाठी सारखा हातखंडा असणारा कुणीच दुसरा माणूस नाही महाराष्ट्रातला असं माझं महाराष्ट्रात म्हणतो मी मला देशातलं माहीत नाही महाराष्ट्रातून मा विरोधी पक्ष तर असं आहे काय मी असं आम्हाला कधीही वाटत नाही त्याच्यामुळे आता एवढे प्रोजेक्ट आम्हाला बघा सर्वेला एक दहा महिन्याच्या आत खासदार झाल्यानंतर सर्वे ह्या नवीन रॅलीला सर्वे करायला पैसे पडतात म्हणजे ह्याची स्किल असेल नॅशनल हायवेला परत एवढंच नाही तर मी परत लातूर थोडं नॅशनल हायवेच्या बरोबर परत सांगतो लातूरहून आमच्या अंबाजोगाईपर्यंत हो नॅशनल हायवेला चौपदरीकरणाला सुद्धा बजेट टाकलं मंजूर केला राष्ट्रवादी शंभर टक्के काही अडचण नाही मला मला काही नाही आपल्याला राष्ट्रवादी एकत्र आली तर सर्वात तुम्हाला आम्हाला होईल सर्वांना होईल तुम्हाला काय त्याच्याबद्दल काही म्हणजे तुम्ही ट्रेस देऊन कुठल्या अँगलनं जरी विचारलं तरी मला काय ते तो त्यांचा निर्णय ना मी त्याच्यावर दुःख आनंद ही काय आम्ही बघा आपण सर्वांना म्हणजे आदरणीय पवारसाहेबाला मानतो तर ताईला मानतो दादांना बी कधी मी काय असं बोललेलं नाही त्यांचे फॅमिली मॅटर आहे त्यांनी जर एकत्र झाले तर आम्हाला काही दुःख व्हायचं हो कारण नाही किंवा आम्हाला त्याच्यात काहीही नाही जी निर्णय असेल तो आमचा निर्णय आदरणीय साहेब आणि ताई घेतात त्यांच्या निर्णयासोबत आम्ही आहोत